जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी. रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी. एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी.
पुणे जिल्हा रिटेल व्यापारी संघ संलग्न अखिल केशवनगर व्यापारी असोसिएशन अंकित मुंढवा केशवनगर टू व्हीलर मेकॅनिक असोसिएशन व अखिल केशवनगर व्यापारी असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने एक मे दोन हजार पंचवीस महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने मेकॅनिक असोसिएशनच्या वतीने विशेष शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये oil checkup, battery checkup, tyre checkup, अत्यल्प दरामध्ये ऑइल, बॅटरी व टायर हे उपलब्ध करून देण्यात आले होते. याच प्रसंगी केशवनगर भागातील नागरिकांच्या उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमाला उपस्थित केशवनगर व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष माननीय धाडसीबापू गायकवाड, उपाध्यक्ष माननीय साहेबराव अप्पा लोणकर, तसेच संचालक सुरेशजी लुनिया, निलेशजी थोरात व इतर व्यापारी उपस्थित होते. कार्यक्रमाला विशेष अतिथी म्हणून पुणे जिल्हा रिटेल व्यापारी संघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय सचिन भाऊ नेवंगुने व पुणे शहर जनरल सेक्रेटरी माननीय दत्ताभाऊ जाधव हे उपस्थित होते. तसेच मांजरी व्यापारी संघटनेचे अध्यक्ष माननीय अनिल तात्या घुले हेही याप्रसंगी उपस्थित होते. तसेच मांजराई देवी व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष माननीय शिवाजी नाना घुले पाटील, तसेच माननीय युवा उद्योजक सागरजी प्रभुणे, तसेच मांजराई देवी व्यापारी असोसिएशनचे सचिव किरणजी घुले व संचालक उपस्थित होते. या प्रसंगी केशवनगरमधील सामाजिक कार्यकर्ते व राजकीय पदाधिकारी उपस्थित होते. यामध्ये पुणे कॅन्टोन्मेंट सहकारी बँकेचे संचालक व राष्ट्रवादी पा अजितदादा गटाचे माननीय देवेंद्रजी भाट, तसेच शिं शिवसेना शिंदे गटाचे माननीय शक्तीजी प्रधान तसेच आर पी आयचे महादेवजी धंदे, पंचायत समिती हवेलीचे सदस्य माननीय जितेंद्रजी कांबळे तसेच सामाजिक कार्यकर्ते सागरजी भंडारी तसेच भारतीय जनता पार्टीचे माननीय सागरजी बारदेसकर तसेच इतर ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. मेकॅनिक असोसिएशनच्या वतीने आयोजित केलेल्या या कार्यक्रमाला नागरिकांकडून उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला. मेकॅनिक असोसिएशनचे अध्यक्ष माननीय धर्मेंद्रजी राऊत, उपाध्यक्ष संतोषजी कांबळे तर यांच्या वतीने मेकॅनिक असोसिएशनचे सर्व सभासद यांनी या कार्यक्रमासाठी अथक प्रयत्न केले या व हा कार्यक्रम अतिशय चांगल्या प्रकारे पार पाडला. पुणे जिल्हा रिटेल व्यापारी संघाच्या वतीने व अखिल केशवनगर व्यापारी असोसिएशनच्या वतीने सर्व मेकॅनिक बंधूंचे सत्कार करून त्यांचे आभार मानण्यात आले. धन्यवाद.
मोटर मेकॅनिक असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने आज महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून ग्राहकांसाठी विशेष शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. यामध्ये मोफत ऑइल चेकअप, मोफत बॅटरी चेकअप, टायर चेकअप हे सर्व विशेष सवलतीमध्ये ग्राहकांसाठी उपलब्ध करून देण्यात आले आहे. तरी
व्यापार संघटनाच्या वतीने या ठिकाणी टू व्हीलर असोसिएशनच्या वतीने टू व्हीलरमधील काही मुख्य या ठिकाणी ऑइल चेकअप असेल, बॅटरी चेकअप असेल, अशा प्रामुख्याने या ठिकाणी एक मेच्या निमित्ताने सर्व्हिस देण्याचं काम या ठिकाणी असोसिएशनच्या माध्यमातून झालेलं आहे.